नमस्कार स्मिता किचन किचनमध्ये तुमचं स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत लसुनी मेथी लसुणी मेथी अगदी धाबा स्टाईलमध्ये जी ज्यांना रेस्टॉरंटचं खाणं खूप आवडतं त्यांच्यासाठी ही मेथीची भाजी खूप छान आहे आणि ज्यासाठी सुद्धा जे मेथीची भाजी अजिबात खात नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप स्वादिष्ट आणि अजिबात कडू न लागणारी अगदी एक चपातीच्या ऐवजी दोन चपाती खाणारे अशा प्रकारची ही मे कर... ह्याची मेथीची भाजी आहे कशा पद्धतीने बनवायचे आहे ती आता आपण पाहूया आणि अगदी झटपट होणाऱ्या आणि घरच्याच साहित्यामध्ये होणारी आहे लसूणी मेथी बनवण्यासाठी तुम्ही एक जुडी तरी साधारणतः घ्या त्याने खूप छान अशा पद्धतीने म्हणजे अगदी दोन तीन चार माणसांच्या याच्याने आपल्याला भाजी तयार होते इथे मी माझ्या आमच्या पेंडला गव कवळी अशी मेथी मिळालेली आहे आणि ही गावठी आहे पुण्याची नाही आहे गावठी मिळाली मेथी तिची पानं आपण जी काढून घ्यायची आहेत आता इथे मी देठंसुद्धा तुम्हाला दिसत आहेत तर मी पानं काढून घेतलेली आहे एक जुडीची आणि अशी बारीक एकदम चिरून घेतलेली आहे थोडी मोठी असेल तरी काही प्रॉब्लेम नाही पण बारीक चिरून घ्यायची आणि स्वच्छ अगोदरच पानं काड्याच्या अगोदर धुवून अगो घ्यायची इथे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे चांगली अशी तापून द्यायची आहे गरम करून द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे आहेत त्याच्या तेलसुद्धा खूप कडक असं करायचं आणि मग आपण त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे पण लसणाचे तुकडे बारीक बारीक करायचे आहेत अशा पद्धतीने इथे मी लसणाच्या पाकळ्या चार पाच घेतलेल्या आहेत लगेच ही मेथी जी चिरून घेतली ती सुद्धा आणि त्यावरती आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत जेव्हा आपण ग्रेव्ही बनवू तेव्हा जर कमी वाटली तुम्हाला तर तुम्ही परत मीठ टाकू शकता आणि अशी छान तशी त्याला परतून घेत आहोत तुम्हाला इथे दिसत आहे आणि पाणी चांगलं सुकलेलं आहे आपण ह्याला थोडं वेळ अगदी दोन तीन मिनटं शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून पाणी सुक झाकण देऊया त्याला दे आता इथे आपल्या मेथीचं भाजी पाणी जे सगळं सुकलेलं आहे आता आपण गॅस बंद करून घेऊया चांगली शिजली आहे मेथी ही आणि एका भांड्यामध्ये मी काढून घेते मी आता त्यातले जे मेथी बाजूला काढून ठेवली आणि तीच कढई वापरायला घेतलेली आहे गॅस चालू केलेला आहे ह्यामध्ये मी चार ते पाच पळ्या तेलाच्या टाकत आहे कारण की स्टा धाबा स्टाईलमध्ये अशाच चार ते जास्त तेल असतो त्यामुळे तुम्ही थोडंसं तेल जास्त लागणार आहे ह्याला मी पाचक पळ्या अशा याच्यामध्ये टाकत आहे आणि चांगलं गरम करून घेणार आहे गरम करून झाल्यानंतर आपल्याला एक छोटा चमच असतो तो जिरा ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे छोटा चमच म्हणजे इतकं छोटा चमच तो जिरा आणि चांगलं तडतडल्यानंतर मी ह्या दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये टाकत आहे त्यासुद्धा असं परतून वगैरे घ्यायच्या आहेत चांगल्या अशा तेलामध्ये आणि त्यानंतर आपल्याला ज्या मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या ह्यामध्ये टाकणार आहे तुम्ही ठेचून सुद्धा घेऊ शकता पण ढाब्यामध्ये तुम्ही पाहिलं तर भाजीत कोणत्याही भाजीमध्ये अशाच प्रकारे लसूण असतो त्यामुळे मी तसेच घेतलेली आहे चांगलं असं परतून घ्यायचं आहे लसणाचा रंग बदलतो मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे दोन मिरच्या लसूण चांगला ब्राऊन कलर झालेला आहे तेव्हा आपण इथे जे बारीक केलेले दोन कांदे आहेत बारीक होते कांदे ते दोन चिरून घेतलेले आहेत ते कांदे आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत हो चांगला असं परतून घ्यायचं आहे कांदा चांगला शिजून घ्यायचा हो आहे म्हणजे नरम काढून घ्यायचा हो आहे आता आपल्या कांद्याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि नरम सुद्धा झालेला आहे त्यामध्ये आता मी टाकत आहे टॅमेटो एक मोठा टॅमेटो बारीक फिरून घेतला होता तो आपण चांगला असे मिक्स करून हो घ्यायचा आहे कांदा आणि टॉमॅटो मिरची सगळं मिक्स व्हायला हवे आणि त्याच्यामध्ये अजून थोडंसं अगदी मीठ टाकते म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये टॉमॅटो नरम पडेल कारण की आपली जी लसुणी मे मेथी असते ढाब्यावरची ती लसूनी मेथीची ग्रे गेरी जी एकदम सॉफ्ट एकदम बारीक असते त्यामुळे कांदासुद्धा एकदम बारीक म्हणजे नरम होऊन एकदम मिक्स व्हायला हवा टॉमॅटोसुद्धा त्यामुळे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे इथे तुम्हाला टोमॅटो वगैरे थोडं सॉफ्ट झालेलं होते पण पूर्ण सॉफ्ट झालेलं नाही ना आहे कारण भाजी एकदम क्रीमी असते आपल्याला कांदं आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट करून घ्यायचे आहे त्याच्या अगोदर आपण आता याच्यामध्ये सुका मसाले टाकून घेणार आहोत मी इथे तुम्हाला धन धना पावडर घेतलेले एक चमच हळद घेते अर्धा चमच आणि मसाला मी घरातलाच घेतलेला आहे घेतलेला आहे एक छोटा अर्धा चमचा आहे एकदम मोठा नाही आहे तुम्हाला जसं तिखट आवडेल तशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता आणि इथे आता आपण सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचे तसे सुके मसाले अशा पद्धतीने सगळं सुक असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाले आपलं टोमॅटो चांगलं शिजायला हवंय आणि कांदा चांगला शिजायला हवाय म्हणून आपण एक चमच असं पाणी टाकणार आहोत आणि चांगलं शिजवून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम एकदम फास्ट करणार आहोत आपण आता एकदा परत झाकण काढून बघूया झाकण काढल्यानंतर ते बाजूला सुटायला लागले आहे आता आपण गॅसची फ्लेम ठेवायची आहे स्लो जेणेकरून अजून आपलं टॉमॅटो चांगलं शिजेल आणि त्याच्यावरती एक झाकण देणार आहोत दोन मिनिटाची वाफ काढण्यापूर्वी तोपर्यंत आपण मसाले बनवून घेऊया मी इथे मी गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवरती ठेवलेली आहे कढई त्या कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे तीळ एक चमच मोठा मी तीळ घेतलेला आहे ते चांगले असे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत कारण आता जे आपण हे घेणार आहोत तीळ नंतर तुम्हाला शेंगदाणा नंतर तुम्ही चणा डाळ चणा डाळ म्हणजे ती भाजलेली चणाडाळ असते जी चिवड्यामध्ये आपण वापरलेली जाते बाजारामध्ये मिळते ती डाळ ती सगळी भाजून घ्यायची असते जर तुमच्याकडे चणा डाळ नसेल तर तुम्ही बेसनपीठ म्हणजे चणापीठ घेऊ शकता आता इथे मी तीळ घेतले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे भाजून घेतले चांगले असे खमंग आणि मिक्सरच्या भांड्यांमध्ये ओतून घेतले इथे बेसन घेतलेलं आहे माझ्याकडे चणाडाळ नव्हती त्या टायमाला भाजलेली त्यामुळे मी बेसनपीठ घेतलेलं एक चमच तो चांगला असा खमंग भाजायचा आहे जेणेकरून तो कचवटपणा नको वास खूप सुंदर यायला हवा असं त्याप्रमाणे मी इथे भाजून छानपैकी घेतलेला आहे आणि तो सुद्धा मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये टाकलेला आहे तुम्ही कोणतीही याच्यातलं घेणार ते भाजलेलंच घ्या म्हणजे तुमच्या पोटाला बादणार नाही आता हे चांगलं असं भाजून झालेलं आहे खूप खमंग वास सुटलेला आहे इथे तुम्हाला आता हे मी मिक्सरच्या भांड्यात ओतून घेतलं आता आपण घेणार आहोत शेंगदाणा शेंगदाणेचा कूट असेल ते तुम्ही टाकलं तरी चालेल पण शेंगदाणा मी भाजून ठेवलेला तुक म्हणजे हे सोलून थोडेसे ते मी दोन चमचे घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांद्यात टाकले आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकले आणि आता आपण मिक्सर छानपैकी फिरवून घ्यायचं आहे एकदम बारीक अशी आपली पेस्ट तयार होते कारण क्रीमी ग्रेवी व्हायला हवी आहे त्यासाठी ह्याच्यामध्ये ना आपलं का काजू वगैरे शेंगदाण्याच्या सुद्धा खूप सुंदर अशी चव येते आणि धाबा स्टाईल तुम्ही अशा पद्धतीने केले ना तुमची मुलं एक चपाती खायची दोन चपात्या खाती खातील पोळ्या खातील तुम्ही नक्की हा रेसिपी करून घ्या छानपैकी आहे आणि मसालासुद्धा असा पूर्ण नरम झालेला आहे आपण ह्यामध्ये आता ॲड करणार आहोत जे आपण ग्रेव्हीसाठी आपण बनवलेला आहे जो मसाला म्हणजे आपण त्याच्यामध्ये चनापीठ घेतला होता भाजून ज्याला चणा डाळ भाजलेली मिळाली तर तीसुद्धा तुम्ही करून जर पॅड तीळ भाजून घेतले होते आणि शेंगदाणे भाजून घेतली होती त्याची जी क्रीम आहे ती आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आता आपले ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चिटकून राहते सगळी ग्रेवी त्यातून जी प्युरी बनवलेली आहे ती तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि ते त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे पण मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते सगळं ह्याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आपले ह्याच्यामध्ये चणापीठ असल्यामुळे खाली लागू शकतो त्यामुळे हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपण ह्यामध्ये आता चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती ठेवणार आहोत झाकण अगदी पाच मिनिटासाठी आपले पाच मिनिटं झालेले आहेत आपण लहान गॅसवरती आपण हे चांगलं असं शिजून घेतले बघा किती खूप सुंदर असं शिजल्यामुळे ह्याला तेल सुद्धा खूप सुटलेलं आहे आणि तरीसारखं दिसत आहे आता आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत अर्धा चमचा गरम मसाला मिक्स करून घेणार आहोत चांगला ह्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली अशी कोथिंबीर खूप सुंदर अशी कोळी मिळालेली आहे गावठी कोथिंबीर आता येते बाजारामध्ये त्यामुळे ती, ती छानपैकी मिळालेली होती ती ह्यामध्ये ऍड केलेली आहे सुंदर असं वास सुटलेला आहे अगदी धाबा स्टाईल मध्ये ही आपली होणार आहे खूप सुंदर अशी आता ह्यामध्ये आपण ऍड करणार आहोत पाणी जास्त पाणी टाकायची गरज नाहीये थोडस पाणी आहे जेणेकरून ग्रेव्ही आपली तयार होईल अशा पद्धतीने आता आपण इथे जो पाणी घेतलेला तो अर्धा कपच घेतलेला जास्त घेतलेला नाहीये कारण की मेथी जी आहे ती आपली शिजवलेली आहे आता आपण ह्याच्यामध्ये सगळी मेथी ह्यामध्ये टाकून घेणार आहोत कारण की मेथी आणि मसाले पूर्ण मिक्स होऊन जातील आणि अशी मिक्स करून घ्यायचं आहे खूप सुंदर वास येतोय हे आपण मेथीची भाजी म्हणजे मेथीची जी, मेथी जी लसुणी मेथी आहे ती पराठ्याबरोबर चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप सुंदर लागते आपण ह्याच्यामध्ये असं मिक्स करून घेतलेली आहे आणि ह्यावरती आता आपण दोन तीन -ती ती मिनिटासाठी झाकण ठेवणार आहोत इथे आपण आता झाकण काढून घेणार आहोत आणि ही तयार झालेली आहे आपली लसूणी मेथी गॅस बंद करून घ्यायचं आहे खूप सुंदर वास सुटलेला आहे अशा प्रकारे आपली लसुनी मेथी तयार झालेली आहे खूप स्वादिष्ट चविष्ट अशी आणि तुमची मुलं जर मेथी खरंच खात नसतील तर तुम्ही नक्की अशा प्रकारे करून द्या आणि ती कशी खातायत की नाही त्यांना आवडली की नाही नक्की कमेंट्समध्ये माझ्या सांगा आता तुम्ही अशा प्रकारच्या रेसिपीज आहेत मराठमोळी रेसिपीज आहेत धाबा स्टाईलच्या रेसिपीज वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज माझे ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा साईडची बेलायकन नक्की दाबा म्हणजे जेणेकरून जा तुमच्याकडे माझी नवीन नवीन रेसिपी येतात तेव्हा तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोच होतील आणि छानपैकी खात राहा आणि मस्त रहा चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह हो। धन्यवाद हा ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल